आज आपण एक अशा उद्योगाबद्दल बोलणार आहोत जो काही वर्षांपूर्वीपर्यंत फक्त म्हणजे गाड्यांचे नट बोल्ट आणि छोटे मोठे भाग बनवणारा उद्योग म्हणून ओळखला जायचा.
हो.
पण आता चित्र पूर्णपणे बदललं आहे. आपल्याकडे इंडिया ब्रँड इक्विटी फाउंडेशनचा, I B एफचा एक तपशीलवार अहवाल आहे आणि तो वाचल्यावर एक गोष्ट अगदी स्पष्ट होते.
हम्म.
ही गोष्ट आहे एका मोठ्या स्थित्यंतराची, जिथे मेड इन इंडिया पार्ट्स आता अगदी टेस्लाच्या गाड्यांमध्ये लागत आहेत आणि भारत इलेक्ट्रिक वाहनांच्या जागतिक शर्यतीत एक महत्वाचा खेळाडू बनू पाहतोय.
अगदी बरोबर. आपण आता फक्त एक स्वस्त उत्पादन केंद्र राहिलेलो नाही, तर एक जागतिक दर्जाचं सोर्सिंग हब आणि तंत्रज्ञानाचं केंद्र म्हणून पुढे येत आहोत.
बरोबर.
ही केवळ वाढ नाहीये, तर या उद्योगाची ओळखच बदलत आहे.
बरोबर. मग एक काम करूया, आपण जरा सोप्या पद्धतीने समजून घेऊ की हा उद्योग नक्की किती मोठा आहे, या बदलांमागे नक्की कोणत्या गोष्टी काम करत आहेत आणि पुढे जाऊन विशेषतः इलेक्ट्रिक गाड्यांमुळे म्हणजे ईव्हीजमुळे यात काय आणि किती मोठे बदल होणार आहेत. चला, सुरुवातीला काही आकडे पाहूया, म्हणजे आपल्याला या उद्योगाचा आवाका लक्षात येईल.
हो.
आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये या उद्योगाची एकूण उलाढाल होती तब्बल सहा लाख त्र्याहत्तर हजार कोटी रुपये.
म्हणजे जवळपास एकोणऐंशी अब्ज अमेरिकन डॉलर्स.
हो, हा आकडा खूपच मोठा आहे.
हो, आणि हा आकडा येतो कुठून हे समजून घेणं महत्वाचं आहे. यातला सर्वात मोठा म्हणजे सुमारे चौपन्न टक्के हिस्सा.
चोपन्न टक्के?
हो, हा थेट वाहन उत्पादकांना होणाऱ्या पुरवठ्यातून येतो. यांना आपण ओईएम म्हणजेच ओरिजिनल इक्विपमेंट मॅन्युफॅक्चरर्स म्हणतो.
अच्छा. सोप्या भाषेत सांगायचं तर मारुती, टाटा, महिंद्रासारख्या थेट गाड्या बनवणाऱ्या कंपन्या.
अगदी.
थांबा, चौवन्न टक्के उलाढाल फक्त या मोठ्या कंपन्यांकडून येते हे ऐकून मला एक धोका जाणवते. म्हणजे जर उद्या मारुती किंवा महिंद्राने आपलं उत्पादन कमी केलं तर या संपूर्ण उद्योगावर थेट परिणाम होईल.
हम्म.
ही एकाच बास्केटमध्ये जास्त अंडी ठेवण्यासारखी परिस्थिती नाही का?
तुमचा मुद्दा अगदी बरोबर आहे. ही एक मोठी जोखीम आहे आणि उद्योग याबद्दल खूप जागरूक आहे.
अच्छा.
म्हणूनच उरलेले आकडे खूप महत्वाचे आहेत. सुमारे एकोणीस टक्के उलाढाल निर्यातीतून येते आणि साधारण दहा टक्के आफ्टर मार्केटमधून.
ओके.
उद्योग आता हे अवलंबित्व कमी करण्यासाठी जाणीवपूर्वक निर्यातीवर आणि आफ्टर मार्केटवर लक्ष केंद्रित करत आहे.
अच्छा.
ही केवळ वाढीची संधी नाही, तर जोखीम कमी करण्याची एक रणनीती आहे.
आफ्टर मार्केट म्हणजे काय हे जरा सोप्या भाषेत सांगाल का?
हो, नक्कीच. हे बघा, आपण जेव्हा आपली गाडी सर्व्हिसिंगला टाकतो आणि मेकॅनिक म्हणतो, साहेब ब्रेक पॅड बदलावे लागतील किंवा एअर फिल्टर नवीन टाकावा लागेल, तेव्हा आपण जे सुटे भाग विकत घेतो, जे मूळ कंपनीचे नसतात पण गाडीत व्यवस्थित बसतात, ती सगळी बाजारपेठ म्हणजे आफ्टर मार्केट.
हो हो. अच्छा.
ही एक खूप मोठी आणि सातत्याने वाढणारी बाजारपेठ आहे.
ठीक आहे. म्हणजे देशांतर्गत मागणी हा या उद्योगाचा भक्कम पाया आहे.
आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये भारतात तीन कोटींपेक्षा जास्त वाहनं तयार झाली, ज्यात दुचाकींचा वाटा सर्वाधिक होता.
बरोबर.
पण जगात इतरही अनेक देश आहेत जिथे मागणी आहे. मग आंतरराष्ट्रीय कंपन्या भारताकडेच का वळत आहेत? फक्त कमी मजुरी हे एकच कारण आहे की यामागे आणखी काही छुपे फायदे आहेत?
खूप चांगला प्रश्न आहे. कमी उत्पादन खर्च हा एक फायदा नक्कीच आहे. युरोप किंवा लॅटिन अमेरिकेच्या तुलनेत भारतात उत्पादन खर्च दहा ते पंचवीस टक्क्यांनी कमी आहे.
हम्म.
पण गोष्ट फक्त इथेच थांबत नाही. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे कच्च्या मालाची उपलब्धता.
अच्छा.
आपण जगातले दुसरे सर्वात मोठे स्टील उत्पादक आहोत, त्यामुळे उद्योगाला लागणारा महत्त्वाचा कच्चा माल देशातच उपलब्ध होतो.
पण आपण कुशल मनुष्यबळाबद्दल नेहमीच बोलतो. पण आजच्या Advanced Driver Assistance Systems, ADAS आणि सॉफ्टवेअर डिफाईन्ड व्हेकल्स म्हणजे एस डी व्ही सारख्या सॉफ्टवेअर आधारित तंत्रज्ञानासाठी त्यासाठी आवश्यक असणारं कुशल मनुष्यबळ आपल्याकडे खरंच पुरेसं आहे का?
हं. हो हो. इथेच तिसरा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे सरकारचा धोरणात्मक पाठिंबा आणि बदलती मानसिकता.
ओके.
सरकारने या क्षेत्रात शंभर टक्के थेट परकीय गुंतवणुकीला म्हणजे एफ डी आयला स्वयंचलित मार्गाने परवानगी दिली आहे.
पण केवळ परवानगी देऊन गुंतवणूक येतेच असं नाही.
बरोबर. यासोबत सरकारने प्रोडक्शन लिंक्ड इन्सेंटिव्ह म्हणजेच पी एल I योजना आणली आहे.
पी एल I योजना हे नाव आपण खूप ऐकतो, पण ती नक्की काम कशी करते?
हं. सोप्या भाषेत सांगायचं तर सरकार कंपन्यांना म्हणते, तुम्ही भारतात जेवढं जास्त उत्पादन कराल आणि विकाल, तेवढा जास्त पैसा आम्ही तुम्हाला बक्षीस म्हणून परत देऊ.
अच्छा.
हे उत्पादन वाढवण्यासाठी दिलेलं एक थेट आर्थिक प्रोत्साहन आहे. या योजनेसाठी सरकारने सुमारे सव्वीस हजार कोटी रुपयांची तरतूद केली आहे.
वा.
यामुळे कंपन्यांना केवळ उत्पादन करण्यासाठीच नाही, तर भारतात आधुनिक तंत्रज्ञानात गुंतवणूक करण्यासाठीही प्रोत्साहन मिळत आहे.
आणि याचा परिणाम निर्यातीवरही दिसत असेलच. निर्यातीचे आकडे काय सांगतात?
नक्कीच. भारताच्या एकूण उत्पादनापैकी पंचवीस टक्क्यापेक्षा जास्त भाग निर्यात होतो.
पंचवीस टक्के?
हो. आर्थिक वर्ष दोन हजार पंचवीसमध्ये आपली निर्यात आठ टक्क्यांनी वाढून सुमारे एक लाख शहाण्णव हजार कोटी रुपये म्हणजे जवळपास तेवीस अब्ज डॉलर झाली.
तेवीस अब्ज डॉलर्स. ही रक्कम किती मोठी आहे हे समजण्यासाठी याला कशाशी तरी तुलना करता येईल का?
उत्तम प्रश्न आहे. ही रक्कम भारताच्या एकूण वस्तू निर्यातीचा एक महत्त्वाचा भाग आहे. पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे ही वाढ अशा वेळी झाली आहे जेव्हा जागतिक स्तरावर मंदीची चर्चा आहे आणि पुरवठा साखळीत अडथळे आहेत.
बरोबर.
हे भारताच्या वाढत्या स्पर्धात्मकतेचं आणि विश्वासार्हतेचं लक्षण आहे. आणि यात सर्वात मोठा वाटा सुमारे बत्तीस टक्के उत्तर अमेरिकेचा आहे.
म्हणजे आपली उत्पादनं अमेरिकेसारख्या विकसित आणि स्पर्धात्मक बाजारपेठेत स्वीकारली जात आहेत.
अगदी.
आणि मला वाटतं इथेच चायना प्लस वन या धोरणाचाही मोठा वाटा असेल.
अगदी बरोबर. तुम्ही अगदी योग्य मुद्दा मांडला.
कोविडनंतर अनेक जागतिक कंपन्यांना एकाच देशावर म्हणजे चीनवर अवलंबून राहण्यातील धोका लक्षात आला.
हो हो.
त्यामुळे त्या आता चीन व्यतिरिक्त दुसरा एक विश्वासार्ह पर्याय शोधत आहेत आणि भारत हा एक प्रमुख दावेदार म्हणून पुढे येत आहे.
अच्छा.
फ्रॉयडिनबर्ग ग्रुपने पंजाबमधील मोरिंडा येथे पंचेचाळीस दशलक्ष डॉलर्सची गुंतवणूक करून दोन नवीन उत्पादन युनिट सुरू करणं हे याचंच एक उदाहरण आहे.
वाव, ही खूप मोठी गोष्ट आहे. म्हणजे आपली एक भारतीय कंपनी व रॉक लाइटिंग सिस्टम्स थेट टेस्लाच्या मॉडेल एस आणि मॉडेल एक्ससाठी लाइटिंग सोल्युशन्स पुरवत आहे.
हो.
हे उदाहरण या उद्योगाची प्रतिमा कशी बदलत आहे हे स्पष्ट करतं. आपण आता फक्त सुटे भाग बनवणारे नाही, तर हायटेक सोल्युशन्स देणारे भागीदार झालो आहोत.
बरोबर. आणि हे फक्त उत्पादनापुरतं मर्यादित नाही. कंपन्या आता संशोधन आणि विकासातही म्हणजे आर एन डीमध्ये मोठी गुंतवणूक करत आहेत.
हम्म.
टाटा मोटर्सने software defined vehicles S D V आणि advanced driver assistance systems A D S सारख्या अत्याधुनिक तंत्रज्ञानासाठी T I H N I I T हैदराबादसोबत भागीदारी केली आहे.
एस डी व्ही आणि ए डी एस हे शब्द ऐकायला खूप तांत्रिक वाटतात. सामान्य माणसाच्या गाडी चालवण्याच्या अनुभवावर याचा काय परिणाम होतो?
सोप्या शब्दात सांगतो. ए डी एस म्हणजे ॲडव्हान्स्ड ड्रायव्हर असिस्टन्स सिस्टम्स, म्हणजे असे फीचर्स जे ड्रायव्हिंग सुरक्षित करतात.
जसं की?
जसं की गाडी आपोआप लेनमध्ये राहणं किंवा पुढच्या गाडीपासून सुरक्षित अंतर ठेवणं. आणि एस डी व्ही म्हणजे सॉफ्टवेअर डिफाईन्ड व्हेकल.
हां.
म्हणजे तुमची कार भविष्यात तुमच्या स्मार्टफोनसारखी होईल. जसं तुमच्या फोनला सॉफ्टवेअर अपडेट्स मिळतात आणि नवीन फीचर्स येतात, तसंच तुमच्या कारलाही ओव्हर the air updates मिळतील आणि नवीन फंक्शन्स ॲड होतील, तेही वर्कशॉपमध्ये न जाता.
अच्छा.
ही एक मोठी क्रांती आहे.
हे तर अविश्वसनीय आहे. आणि या सगळ्यासाठी मोठ्या गुंतवणुकीची गरज असेल.
नक्कीच.
कोणत्या मोठ्या कंपन्यांनी गुंतवणूक जाहीर केली आहे?
गुंतवणुकीचे आकडे खरंच मोठे आहेत. टोयोटा किर्लोस्कर मोटर महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगरमध्ये तब्बल पंचवीस हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करत आहे.
पंचवीस हजार कोटी.
हो. ह्युंदाई चेन्नईतील आपल्या युनिटमध्ये विस्तार करण्यासाठी टू पॉईंट थर्टी नाईन अब्ज डॉलर्स गुंतवत आहे.
हम्म.
आणि हेही लक्षात घेण्यासारखं आहे की कंपन्या आता केवळ मोठ्या शहरांपुरत्या मर्यादित न राहता ईशान्य भारतासारख्या नवीन बाजारपेठांमध्येही विस्तार करत आहेत.
या सगळ्या बदलांमध्ये मला वाटतं सर्वात मोठी संधी आणि आव्हान हे इलेक्ट्रिक वाहनांच्या म्हणजे ईव्हीजच्या क्षेत्रात आहे.
तुम्ही अगदी बरोबर ओळखलं. या उद्योगाचं भविष्य ईव्हीशी जोडलेलं आहे.
हो.
एका अंदाजानुसार दोन हजार तीस पर्यंत भारतात दरवर्षी एक कोटी ईव्हीज विकल्या जाण्याची शक्यता आहे.
एक कोटी.
आणि ही बाजारपेठ दोनशे साठ अब्ज डॉलर्सपर्यंत पोचू शकते. हा एक प्रचंड मोठा बदल आहे जो या उद्योगाला पूर्णपणे नवीन आकार देईल.
आणि सरकार या बदलाला कसा पाठिंबा देत आहे?
सरकार पूर्णपणे या बदलाच्या बाजूने आहे. फेम टू नावाची जी योजना आहे, जी ग्राहकांना ई व्ही खरेदीवर सबसिडी देते, त्यासाठी सरकारने अतिरिक्त पंधराशे कोटी रुपये मंजूर केले आहेत.
हो, माहितीये.
पण त्याहूनही महत्त्वाचा निर्णय म्हणजे ई व्ही बॅटरी बनवण्यासाठी लागणाऱ्या लिथियम आयन सेलच्या उत्पादनासाठी आवश्यक असलेल्या भांडवली वस्तू आणि मशिनरीच्या आयातीवरील सीमाशुल्क माफ केलाय.
याचा नेमका काय फायदा होईल?
याचा थेट फायदा देशांतर्गत उत्पादनाला होईल. आतापर्यंत आपण बॅटरी सेलसाठी चीन आणि इतर देशांवर अवलंबून होतो.
बरोबर.
पण आता भारतातच बॅटरी उत्पादन स्वस्त होईल आणि त्याला चालना मिळेल. यामुळे भारताची ई व्ही परिसंस्था म्हणजे इकोसिस्टम अधिक मजबूत होईल.
पण ही महत्वाकांक्षा पूर्ण करण्यासाठी लागणारी गुंतवणूक खूप मोठी असेल, नाही का?
हो, इथेच एक मोठी गोष्ट समोर येते. भारताच्या ई व्ही क्षेत्रातील उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी दोन हजार तीस पर्यंत वाहन उत्पादन आणि चार्जिंग इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये सुमारे साडेबारा ट्रिलियन रुपये, म्हणजेच एकशे ऐंशी अब्ज डॉलरच्या गुंतवणुकीची आवश्यकता असेल.
बापरे!
ही एक प्रचंड मोठी संधी आहे, जी येत्या दशकात या उद्योगाला पूर्णपणे बदलून टाकेल.
आणि या संधीचं सोनं करण्यासाठी भारतीय कंपन्या पुढे येत आहेत का?
नक्कीच. एक्साइड, ॲमरॉन आणि अमरा राजा बॅटरीजसारख्या बॅटरी क्षेत्रातील जुन्या आणि मोठ्या कंपन्या आता लिथियम आयन बॅटरी बनवण्याच्या मोठ्या योजना आखत आहेत.
हम्म.
पण त्याचवेळी आंतरराष्ट्रीय स्पर्धाही तीव्र आहे. चीनची मोठी ई व्ही उत्पादक कंपनी बी वाय डीने दोन हजार तीसपर्यंत भारतीय ई व्ही बाजारात चाळीस टक्के वाटा मिळवण्याचं लक्ष ठेवलं आहे.
चाळीस टक्के हे तर खूप मोठं लक्ष आहे. यावरून या बाजारपेठेतील स्पर्धा किती तीव्र असणार आहे याचा अंदाज येतो.
निश्चितच. ही शर्यत सोपी नसेल, पण भारतीय कंपन्या आणि सरकार दोघांनीही कंबर कसली आहे.
तर आजच्या या सविस्तर चर्चेवरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की भारतीय ऑटो कॉम्पोनेंट्स उद्योग केवळ आकारात वाढत नाहीये, तर तो एका मोठ्या परिवर्तनाच्या टप्प्यावर आहे.
हो.
मजबूत देशांतर्गत मागणी, सरकारचा पाठिंबा आणि वाढती निर्यात या पायावर हा उद्योग वेगाने पुढे झेपावत आहे.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा उद्योग आता केवळ कमी खर्चात उत्पादन करण्यापुरता मर्यादित राहिलेला नाहीये.
बरोबर.
तर तो उच्च तंत्रज्ञान, संशोधन आणि विशेषतः इलेक्ट्रिक वाहनांच्या सुट्या भागांच्या निर्मितीमध्ये एक जागतिक नेता बनण्याच्या दिशेने वाटचाल करत आहे. चायना प्लस वन या जागतिक धोरणामुळे भारताला एक मोठी संधी मिळाली आहे आणि उद्योग ती दोन्ही हातांनी स्वीकारायला तयार दिसतोय.
या अहवालात एक शेवटचा विचार करण्यासारखा मुद्दा आहे. सध्या भारतीय वाहन उद्योगातील स्थानिकरणाचा दर म्हणजे लोकलायझेशन, म्हणजे देशातच बनवलेल्या भागांचं प्रमाण सुमारे सत्तर टक्के आहे.
हो. हो, पण ते पारंपरिक भागांसाठी आहे.
बरोबर.
भविष्यात जेव्हा भारत विशेषतः अत्याधुनिक इलेक्ट्रॉनिक्स, सेमीकंडक्टर्स आणि ईव्ही बॅटरीज सारख्या घटकांमध्ये हंड्रेड पर्सेंट स्थानीकरणासाठी प्रयत्न करेल,
तेव्हा खरी गंमत आहे.
तेव्हा जागतिक पुरवठा साखळीवर याचा काय परिणाम होईल आणि भारतातच पुणे, बँगलोरू किंवा चेन्नईसारखी कोणती नवीन इनोव्हेशन हब्स उदयास येऊ शकतील?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच युजफुल व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.